श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताये नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वते नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्णयुगले तेथून जो का वारा उसळे, त्याचे निवाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन, किंवा उदित प्रभारमन तैसे तेज फाकतसे. विघ्न कानन छेदनासी हाती फरश धरिलाशी, नागबंध कटिशी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिशशी निका विशालाक्षा विनायका, प्रतिपाळीशी विश्वलोका निर्विघ्ने करोनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधिती, सकळाभीष्टे साधती अवलंबेसी. सकळ मंगल कार्याशी प्रथम वंदिजे तुम्हासी, चतुर्दश विद्याशी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे, ब्रह्मादिका या कारणे स्तविलाशी सुरवरी. त्रिपुर साधन करावयाशी ईश्वर अर्चिले तुम्हाशी, संहारावया दैत्याशी पाहिले तुम्हाशी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभ तुझ वंदिती, सकळाभीष्टे साधिती तुझेनी प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवाराधिका विघ्नहर्ता, विनायका अभयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तुची विघ्नाचा अंतक, तुते वंदिती जे लोक कार्य साधे तयाचे. सकळ कार्याधारू तुचु कृपेचा सागरू, करुणानिधी गौरी कुमरू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुहा पुरवावी गजानना, साष्टांग करितो मना विद्या देई मज आता. नेणतो होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण, चौदा विद्याचे निदान शरणागत वरप्रदा. माझे अंतःकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पाहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी, रावोनिया माझे वाणी ग्रंथी रिगू करी आता. विद्या वेदशास्त्रांशी अधिकार जाणा शारदेशी, ते वंदिता विश्वाशी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता लीलामती, विस्तार करावया गुरुचरित्री मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते तूच विश्वी वाग्देवते, वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझ्या वाग्बाणी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी, वदता साई दर्शनी त्या त्या शक्य परियशा. गुरुचे नामे तुझी स्थित म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवर प्रीती नाम आपुले म्हणूनी. खांबसूत्रीची बाहुली जैशी खेळती तया सूत्र सरशी, स्वतंत्र बुद्धी नाही त्याशी वर्तती आणि काचे मते. तैसे तुझिनी अनुमते माझे जीवे प्रेरी माते, कृपानिधी वाग्देवते म्हणून विनवी तुझा बाळ. म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते वरदान ग्रंथी रिगू करवे आता.
आता वंदू त्रिमूर्तीशी ब्रह्मा विष्णू शिवासी, विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती ज्यासी करता जो का सृष्टीशी, वेद झाले बोलते ज्यासी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक त्या विश्वासी, लक्ष्मी सहित हरणीशी क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी शंखचक्र गदा करी, पद्महस्त मुरारी पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कशियेला वैजयंती माळा गळा, शरणागताभीष्ट सकळा देता होय कृपाळू. आता नमो शिवासी धरिले गंगा मस्तकेशी, पंचवक्त्र दहा भुजेशी अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती जासी संहारी जो या सृष्टीशी, म्हणून बोलती स्मशानवाशी त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरुणी सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा सिद्ध साध्य अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळाशी परशरादी व्यासाशी, वाल्मिकादी सकळिकांसी नमन माझे परियसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवतसे, ज्ञानवाद्यजी भरवसे आपुला दास म्हणोनी. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझिया वचना साह्य होणे, शब्द व्युत्पत्ती ही नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवणी मग ध्यायिले पूर्वजमनी, उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्य पुरुषाचे. अपस्तंभ शाखेशी गोत्र कौंडिन्य महाऋषी, साखरे नाम ख्यातीशी साय देवा पासाव. त्यापासून नागनाथ देवराव तयाचा सुत, सदा श्री गुरुचरण ध्यात गंगाधरक जनक माझा. नमन करिता जनक चरणी माता पूर्वज ध्यातो मनी, जो का पूर्वज नामधारणी अश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी, वाघ जैसा जन्म अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चय जैशी भवानी, चंपा नामे पुण्यखानी स्वामिनी माझी परियसा. नमिता जनक जननीशी नंतर नमो श्री गुरुशी, घाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसी, सदा ध्याये श्री गुरुशी एकभावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संताशी नमस्कार, श्रोतया विनवे वारंवार क्षमा करणे बाळकाशी. वेदाभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापशी, सदा ध्याती श्री गुरुशी तयासी माझा नमस्कार. विनवितसे समस्तासी अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती, जैसे श्री गुरु निरूपती तेने परी सांगत. पूर्वापारामुचे वंशी गुरु प्रसन्न हर्निशी, निरोप देती माझे परियसी चरित्र आपुले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी, तुझे वंशी परंपरी लादती चारी पुरुषार्थ.
गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू, सिद्धी पावविणार आपणू श्री नरसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, कवन ज्याचे याचा पार चरित्र कवना न वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरुचे वर्णू न शके मी वाचे, आज्ञापन असे श्री गुरुचे म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड त्याशी कथा हे असे गोड, लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियसा. ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेम भरी, स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरु कृपे करुनी, निसंदेह साता देनी ऐकता बंधने तुटे जाना. ऐसी पुण्य पावन कथा सांगेन ऐक विस्तारता, सायासावी न होय साध्यता सद्य फल प्राप्त होय. निदान लादे अप्रयासी तरी कष्ट का सायाशी, विश्वास माझी अबोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवतसे बळे, श्री गुरुस्मरण असे भले अनुभवावो सकळीक. तृप्ती झाली यावरी ढेकर देती जैसे जेवनार, गुरुमहिमेचा उद्गार बोलतसे अनुभवनी. मी सामान्य म्हणून उदास व्हाल माझे वचनी, मक्षिकेच्या मुखातूनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ता फळ अथवा कर्पूर कर्दळ, विचारी पहा अश्वत्थ मूळ कवनापासा उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुड कृष्णा दिशे ऊस, अमृतव निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयापरी. तैसे माझे बोलणे ज्याची चाड गुरुस्मरणे, अंगीकार करा नार शहाणे अनुभविती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी, या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू, श्रोती करुनिया सावध म्हणू एकचित्ते परियसा. श्री गुरु नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती, महिमा त्याचा अत्यद्भुती सांगेन ऐका एकचित्ते. तया ग्रामी वसती गुरु म्हणून महिमा असे थोरू, जाणती लोक चौ राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे राहून आराधिती त्वरित होय फलप्राप्ती, पुत्र दारा धन संपत्ती जे जे इच्छिले होय जना. लादोनिया संताने नामे ठेविती नामकरणे, संतोष रूपे येऊनी पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अति गहनी सदा ध्याये श्री गुरुशी. ऐसा मनी व्याकुळित चिंतेने वेष्टिला बहुत, गुरुदर्शना जावो म्हणत निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतःकरणी लय होऊनी गुरुचरणी, जातो शिष्य शिरोमणी विसरोनिया क्षुधा तृषा. निर्धार करोनी मानसी मने पाहिन श्री गुरुशी, अथवा सांडीन देहासी जडस्वरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्य हानी होय त्वरिता, आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे. दैव असे आपुले उणे तरिका भजावे श्री गुरुचरण, परिस लावता लोहा जाण सुवर्ण केवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे माझे हृदयी सदा वसे, माते कष्टी सायासे ठेविता लाज कवनासी. या बोलाची या हेवा मनी धरुनी पहावा, गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळुबा सर्वभूती. अति व्याकुळ अंतःकरणी निंदा स्तुती आपुली वाणी, कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियसा. राग स्वेच्छा ओवी बद्ध म्हणावे आजी पाहुणे पंढरीचे रावे, वंदू विघ्नहरा भावे नमोते सुंदरा शारदेशी. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती, भक्ताशी सारथी कृपासिंधू. कृपासिंधू भक्ता वेद वाखानिता, त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणून्या. त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान, भक्ताशी रक्षण दयानिधी. दयानिधी यती विनवितो मी श्रीपती, नेणे भावभक्ती अंतःकरणी. अंतःकरणी स्थिरू नवे बा श्री गुरु, तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता, बाळालागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तूची सखा भ्राता, तुची कुळदेवता परंपरी. वंश परंपरी धरुनी निर्धारी, भजतो मी नरहरी सरस्वतीशी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी, म्हणून मी निरंतरी सदा कष्टे. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होशी पाळीशी विश्वासी, समस्त देवासी तूची दाता. समस्ता देवासी तुची दाता होशी, मागो मी कवनासी तुझ वाचोनी. तुझ वाचोनी आता असे कवन दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण, समस्ताचे जाण कवने ऐसा. सर्वज्ञ म्हणोनी वाणीती पुराणी, माझे अंतःकरणी नये साक्षी. कवन कैशा परी असती भूमीवरी, जाणीचेनी तरी सर्वज्ञ तो. बाळक तानये नेने बाप माये, कृपा केवी होय मात पित्या. दिलिया वाचुनी न देववे म्हणूनी, असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी, त्या ते हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एका, तेने पूर्वी लंका कवना दिली. आळस ध्रुवासी दिले ऋषिकेशी, त्याने हो तुम्हाशी काय दिले. निक्षेत्र करुनी विप्राते मेदिनी, देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुची देव एक, तुते मी मशक काय देऊ. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी, लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. याऊनी अम्मासी तू काय मागसी, सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेची ओसंगी बैसोनिया बाळवेगी, पसरी मूक सुरंगी स्तनकांक्षेशी. बाळापासी माता काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकशी म्हणे मी मानसी, चौदाही भुवनासी तुची दाता. तुझे मनी पायी वशे अनेक काही, सेवा केली नाही म्हणून या. सेवा घेऊन या देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वरसतसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता, दयानिधी म्हणता केवी साजे. नेने सेवा कैशी स्थिर होय मानशी, माझे वंशोवंशी तुझे दास.
माझे पूर्वजवंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवशी तुझे चरणी. बापाचे सेविसी पळीती पुत्रासी, तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण, का बा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता का बा नये चित्ता, मागेन मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देशी नरहरी, जुंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन, तयासवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेवकाशी. सेवका बाळकाशी करू नये ऐशी, कठीणता परियसी बरवे न दिसे. माझे अपराधी धरोनिया बुद्धी, अंतःकरण क्रोधी पाशी जरी. बाळक मातेशी बोले निष्ठुरेशी, अज्ञानी मायेसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोपन धरी कैशी, अलिंगुनी ऋषी संभोगी पा. कवण्या अपराधेशी न घालीसी आम्हासी, अहो ऋषिकेशी सांगा मज. माता हो कोपासी बोले बाळकासी, जाऊनी पितयासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी, पिता कृपा करी संभोखोनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तुझा भलतैसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणून वाणी ती पुराणी, माझे बोलकानी न घालसीच. नायकशी गुरु राणा माझे करुणा वचना, काय दुश्चितपणा तुझा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान, ऐकोनी पाषाण विकुरतसे. करुणा करी ऐसे वाणी तुझ पिशे, अजूनी तरी कैसे कृपा नाही. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सा लागी धेनू जैशी ये धावून, तैसे श्री गुरु आपण आले जवळी. येताची गुरुमनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवूनी चरण युग्मी. केश तो मोकळी झाडी चरण धुळी, आनंदाश्रू जळी अंगरी क्षाळी. हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त, पूजा उपचारित षोडशविधी. आनंद भरित झाला नामांकित, हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राही श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीशी. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरणं नाम प्रथमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.